इकडं तर विरा आज किचनमध्ये जाऊन बसलं बाई. आमची वीरा आता उठली आहे सकाळी सकाळी
बोल. वीराला नाश्ता करायचा आहे ना.
आणि मिस्टर आहे ना वीराला पोहे बनवते.
नाश्ता नाश्ता आहे वीराचा. इकडं बघू.
वीराचा नाश्ता आहे आणि आमची वीरा दूधच पेत नाही का म्हणतरी एकदा उठली झोपेतून कधी दुधाला तोंडच लावू शकत नाही. वीराला दूध आवडतच नाही का ग वीरा?
वीरू, मम्मा काय म्हणते बघ बरं.
मी तिच्या प्रेग्नन्सीच्या वेळेस मला पण दूध आवडत नव्हतं, त्याच्यामुळे तिला आवडत नाही का काही काय माहित.
दोन मिनिट लक्ष राहत, मी कांदा घेऊन आलो.
हम्म. कुठे चालले पप्पा? कांदा आणायला बाहेर आहे ना वीरा? नाही आता नाही, आम्हाला नळ दिसला आता वर तो किती लागतं ना असं. हा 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 पाणी सांडून दिलं ग माझ्या सोन्याने. सटकशील ना म्हणून धरलं तुला मी. वल्ली झाली तू, सगळ्या ग्लास मधलं पाणी सांडवलं. अगं बाई कसं माझा हात लागते. जा जा जा, हा सोडते सोडते सोडते, सोडलं सोडलं ना. हा
तू काय करते मम्मी? आहे काय चूक केली का?
इथं वल्ल झालंय सटकन ते.
नाही, ग्लास मधलं पाणी.
चे तांदूळ का माहिती आहे का?
हा
लय भारी लागते.
धर, धर, या बघ.
मी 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 काय झालं?
मी शिवणार आहे आता तो ब्लाऊज, तिकडून येईन घ्यायला येणार आहे ना.
हा शिव ना ब्लाऊज. अगं त्या या इथल्या पोरी चलत नाही,
मग प्यायचंय तुला?
हा
या इथल्या पोरी चलत नाही, तिची द्यावं लागेल.
काय पाहिजे तुला?
हा ना, खूप ब्लाऊज घेऊन ठेवले आम्ही, शिवायलाच वेळ नाही भेटला अजून. सगळ्यांच्या ज्या दिवशी आला त्या दिवशी शिवायला घेतलं.
वेळ काढावा लागेल बाई, त्यांचं दुकान आहे.
आता आज हे येणार आहे घ्यायला, तर आता शिवायला घेतला. म्हणजे मी आता किती वाजले?
त्यांचं लग्न आहे ना.
सव्वा नऊ वाजले आता, आणि मी आता हे शिवणार आहे.
तू आता ब्लाऊज शिवायला बस आणि मी रडते म्हणा अशी ई ई ई ई ई ई असे चालू दे, असे चालू टिच्ची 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 असे कर, असे कर, असे टिच्ची असे कर, असे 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 कर, असे कर.
वीरा तू आता मस्त पोहे खा, पप्पा तुला छान छान पोहे बनवून राहिले बघ.
नुसतं आधीकडे यायचं.
मी जाते आता बनवायला. वीरू बाय बाय बाय.
बाय बाय कर, बाय बाय कर, असे बाय बाय कर ना, कर ना.
पादे ना अशी पादे ना.
पादे पादे मम्माला पादे.
आमची का असला तिला कोणीच नाही लाग, मम्मा नाही आणि कोणीच नाही.
काय काय तिला बाहेर जायचं.
बाहेर जायचं राहतं उठल्यावर, फिरायला लागतं लय.
चल आम्ही दोघे चल हा.
आता मस्त फिरून येईन विरा, एक चक्कर मारून येईन.
चल आपण अय्यो किती चिडायला लागलं.
ऊन चमकलं. आणि मी ना इथं साडी वगैरे सगळं काढून ठेवलं. ब्लाऊज पीस कट करायचा याच्यामधला आणि डिझाईन बनवायची. हे मापाचा ब्लाऊज आहे आणि रात्रीच शिवणार होते पण त्याला मॅचिंग अस्तर नव्हतं, तर त्याच्यामुळे मग सकाळी आत्ता आणलेलं आहे आणि लेस वगैरे पण आणली.
तर ही लेस आणली, ही लेस आणली ब्लाऊजला लावण्यासाठी, हे कप आणले, त्याच्यानंतर अस्तर आणले. आणि ना ह्या तीन वस्तू आणायलाच आहे ना दीडशे रुपये खर्च झालेला आहे. म्हणजे अस्तर दोन आणले कारण की ला लॉंग स्लीव्ह म्हणून जास्त अस्तर लागतं. त्यानंतर लेस आणि ही कप, तर दीडशे रुपयामध्ये जातात. तर इथे ना साडीतला ब्लाऊज पीस कट करून घेत होते आणि हे रात्री अर्धा मी शिवून ठेवला असता, म्हणजे सकाळी उठल्या उठल्या अर्धा पटकन होऊन जातो, काहीच वेळ लागत नाही. पण अस्तर वगैरे सकाळी आणल्यानंतर म्हटलं सकाळी शिव. आणि ना सध्या मी एक म्हणजे जास्त अस्तर आणून ठेवलेले नाही आहे. पहिले मी ना एक खटीच बॉक्स अस्तर आणून ठेवायचो आम्ही, मोठा बॉक्स अस्तरचा. आणि आता सध्या कसं जास्त ब्लाऊज आम्ही घेतच नाही शिवण्यासाठी पण, आणि माझे ब्लाऊजचे व्हिडिओ पण येत नाही, तर त्याच्यामुळं मग एवढे अस्तर आणून ठेवून पण उपयोग नाही. तर त्यामुळं मग मी आम्ही ना सध्या असेच अस्तर आणतो इथून. आणि इथं ना थोडंसं कॉस्टली अस्तर बेस भेटतं आणि आपण जर एक खट्टी जर घेऊन ठेवलं ना होलसेल रेटमध्ये आपल्याला अस्तर भेटतात. तर ज्यामुळं जर तुम्ही ना शिवत असाल तर होलसेल रेटमध्ये एक खट्टीच आणून ठेवत जा, फायदा पण होतो, कधी पण आपल्याला ब्लाऊज शिवता येतो, मॅचिंग अस्तर पण भेटतात. आणि हे असं मग आणायचं आणि थोडं कॉस्टली पण जातं, तर त्याच्यामुळं ना होलसेल रेटमध्ये सगळं साहित्य आम्ही सगळं आणून ठेवायचो. आणि ना एक कमेंट मला आली होती की अश्विनी कालचा डि डिझाईन एवढी डिझाईन बन बनवतो रे ना डीप गळा शिवायचा, तर आहे ना हे कस्टमर सांगतात त्यानुसार कस्टमरचे गळे शिवते. आणि जर मला एखादी न्यू डिझाईन टाकायची असेल माझ्या चॅनलवरती तर त्यासाठी ना मी भरपूर असं सामान आणून ठेवलेलं आहे. मी ब्लाऊज पीस होलसेल रेटमध्ये घेऊन ठेवलेले आहे, तर मी त्यावरती ना माझे वेगळे वेगळे डिझाईन्स तयार करून शिकवत असते. आणि हे जे असतात ना ते कस्टमरचे ब्लाऊजचे, तर ते त्यांच्या चॉईसचे असतात. आणि जर मला वेगळी काही डिझाईन बनवायची असेल तर मी ते माझ्या ब्लाऊज पीसांवर टाकत असते, कारण की आपण त्या आपल्या मनाने त्यांच्या म्हणजे याच्यावर नाही बनवू शकत. म्हणजे बनवतो, काही काही कस्टमर सांगतात की तुमच्या चॉईसने बनवा, तुमच्या मनाने बनवा, तर मग त्यावेळेस आपण बनवतो आपल्या मनाने. तसं कस्टमरच्या चॉईसने मग बनवलेली टेन्शन नसतं, कारण आपण बनवलेली म्हणजे काहींची चॉईस कशी, काहींची चॉईस कशी, तर त्याच्यामुळे त्यांच्या चॉईसचा बनवलेला चांगला असतो. आणि मग माझ्याकडे भरपूर पीस आहे, तर मी त्यावरतीच डिझाईन वगैरे बनवून टाकत असते वेगवेगळ्या नवीन नवीन शिकवण्यासाठी पण. तर त्यामुळं मग ते सगळे ब्लाऊज पीसांवर असतं. आणि हे ना कस्टमरच्या ब्लाऊजचा आता हा तुम्हाला मी पुढे दाखवते. तिने मला व्हॉट्सअपला ना फोटो पाठवलेला होता, बाहीला लेस लावायची आणि त्यानंतर म्हणजे गळा बनवायचा असा. तर मग त्यावेळेस आणि आता ब्लाऊज पीस कट वगैरे करून झालं, साडीची घडी घालून आहे ना ठेवून देणार आणि मग ब्लाऊजची पूर्ण कटिंग करणार. आणि ना हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, पॅड पॅडेड ब्लाऊज, जर कुणाला शिकायचा असेल ना हा ब्लाऊज तर मी ना याची पूर्ण कटिंग दुसऱ्या ब्लाऊजच्या चॅनलवर टाकणार आहे, तर त्यावरती तुम्ही बघू शकता पॅडेड ब्लाऊज कसा शिवायचा पूर्ण प्रिन्स कट. तर तुम्ही ना नक्की बघा.
आणि ना एक कमेंट्स आली होती का अश्विनींना मला पण ब्लाऊज शिकायचे आहे तर प्लीज काहीतरी गाईड कर म्हणून. तर आहे ना आता शिकायचं असेल तर मग ऑनलाईन पण भरपूर शिकता येतं आता व्हिडिओ वगैरे बघून पण जर काही शिकायचं असेल ना क्लास वगैरे पण करता येतो आणि क्लास करून व्हिडिओ बघून पण जास्त शिकता येते ब्लाऊज. आणि ना ब्लाऊज शिकलं तर चांगलंच आहे, कारण ना ब्लाऊजची शिलाई भरपूर असते, म्हणजे त्यासाठी तेवढे कष्ट पण असतात, शिवायला तेवढं लागतं, दोन्ही पण असतं. पण मग ठीक आहे, बाहेरच्या कामांना जाण्यापेक्षा असं घरात एखाद आता समजा हा एकच ब्लाऊज मी दिवसभरात शि शिवला विराला बघून किंवा असं किंवा एखाद दोन शिवले तरी भरपूर होतं. म्हणजे घरी बसून आपल्यासाठी कमा कमवण्यासाठी छान आहे, कुठं जायचं टेन्शन नाही, काही नाही, मस्त. आणि आता शिलाई पण भरपूर झालेली आहे. आणि हे प्रिन्सेस कट आणि नवरीचे वगैरे असल्यावर तर जास्त शिलाई असतात. आणि त्यानंतर आरी वर्क जर शिकला तर त्याचे तर खूप शिलाई असतात, अडीच तीन हजार. तर तिने ना मला हा गळा बनवायला सांगितलेला आहे, तर त्याच्यामुळे मी हा गळा बनवणार आहे आता. आणि तिला ना अशी लेस लावायची आहे बाईला. वीरा आलीच तरी म्हटलं वीरा का नाही आली एवढा टाइम. आल्या आल्या पहिले ट्रायपॉड काही ना का तर उचलून ठेवते. कटिंग झाली माझ्या आत्ताशी करून. या आता पहिले ट्रायपॉड मला माहिती ना.
बघ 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 बघ.
हा
हम्म.
पप्पा रडायला लावतात तुला, कशाला रडायला लावतात द्या ना.
हाणणार आहे तुम्हाला, तुम्हाला हाणणार आहे, हा तुम्हाला हाणणार आहे घेतल्यावर. अच्छा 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 पट्टा दे ना.
तसंच करून पाहिजे ना आता वरती ते. हो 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 हो. आ
बाबू पडलो होतो ना.
वीरा तुझे सगळे फॅन तुला बघतात. <laughs> फॅन ये फॅन ये बरं का
फ्रेंड्स फ्रेंड्स
फ्रेंड्स, वीराचे सबस्क्रायबर.
fan फॅन्स.
हा आणि एक अश्विनी आत्तू तुझी, ती म्हणत होती काय ना वीराला माझं नाव सांग व्हिडिओ मध्ये. तर वीरा वीराची एक अश्विनी आत्तू आहे, का रोज व्हिडिओ बघतात, त्या म्हटल्या माझं नाव वीराला सांग. ए वीरा. परत एक लोणावळ्याची आजी, त्या पण लई कमेंट करतात हा, म्हणजे वीराची लोणावळ्याची आजी, त्या म्हणतात मी लोणावळ्याची आजी आहे, नाव आहे त्याच्यावर काहीतरी सांगतात त्या असं. मला त्यांच्या कमेंट्स खूप आवडतात.
अय्यो
आणि ना यांनी सांगितलं ना वीराच्या अश्विनी आतू, ते पण छान मस्त कमेंट्स करतात वीराला, रोज व्हिडिओ बघतात. असे खूप सबस्क्रायबर आहे वीराचे. वीरा तुला सगळे बघतात, असं नका करू.
चल ना इकडे.
तुम्ही काय तिला घाबरू राहिले का?
नाही, तिला बसायचं आहे. चल माग.
माग हो बाबड्या.
माग ये, माग ये.
हा बसा आता.
हा बसा, हा चला.
आमचं लक्ष ट्रायपॉडकडेच.
वीरा, ए गोडा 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 गोडा, चल गोडा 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 गोडा. बाबा बाबा.
तुम्ही वीरा तर फार फुल मॅचिंग आहे.
अरे कस काय आज जीन्स पण सेम झाली वीरा तुझी आणि माझी. हा.
आली. चला मला घ्यायचंय शिवून आता. कटिंग झाली माझी सगळी.
Roll camera action.
पडम बरं का ती ट्रायपॉड पण पडलं, लक्षात राहू द्या, लक्ष राहू द्या. आणि ब्लाऊज इतका कमी होता ना, अक्षरशः एवढंच कापड उरलंय ब्लाऊज मधून. एवढं <laughs> एवढा कमी ब्लाऊज पीस होता, म्हणजे डिझाईन होती ना त्याच्यामुळं जास्त पुरलंच नाही.
डोक्यात लागल, डोक्यात लागल.
वर लागल ना विरा.